श्रीरामकृष्ण अध्याय तेरावा, ओळी क्रमांक सहाशे दोन पासून पुढे. या ओव्यामध्ये माऊलीने ज्ञानीभक्त देवाच्या स्वरूपाला कसा प्राप्त होतो, म्हणजेच मद्रूप कसा होतो. भगवंत अर्जुनाला सांगतात, जो ज्ञानी असतो ना तो नेहमी माझ्यासोबत राहतो आणि माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. त्याचं मन स्थिर झालेलं असतं. ज्ञान्यांची लक्षणे या अध्यायामध्ये माऊलीने सांगितलेली आहेत. त्याचबरोबर अज्ञानी कसा असतो, अज्ञानाची लक्षणे काय हे माऊली या ठिकाणी सांगतात. जो देवाला जाणत नाही किंवा ज्याला देवाला जाणण्याची इच्छा नाही तोच अज्ञानी होय. बालपण, तारुण्यपण, वृद्धपण या तिन्ही अवस्थांमध्ये फक्त आणि फक्त स्वतःसाठीच जगतो. स्वतःला मोठे समजण्यात, स्वतःच्या आवडी निवडी हौस पुरवण्यात जो मग्न असतो, ज्याला परमार्थाची चाड नसते, ज्याला काय खावं, कसं राहावं, काय घ्यावं हे समजत नाही ना, तो अज्ञानी. जो नेहमी प्रपंचात गुंततो तो अज्ञानी. जो नेहमी स्त्री लंपट आहे ना तो अज्ञानी. ज्याप्रमाणे माजलेला हत्ती किंवा आंधळा हत्ती उधळतो आणि कोणालाही मारतो, किंवा जसा सरडा झाडावर उतरतो चढतो, किंवा पतंग नावाचा किडा दिव्याला जाऊन झगडतो, माकड जसा या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो, किंवा न रोवलेला रांजण जसा स्थिर राहत नाही ना, तसा अस्थिर असणारा व्यक्ती हा अज्ञानी व्यक्ती होय. त्याचबरोबर माऊली सांगतात की अज्ञानी व्यक्ती हा देवाची भक्ती करत असताना प्रत्येक देवाला वेगळं समजून भक्ती करतो. आपल्याकडे अनेक संप्रदाय, अनेक पंथ आहेत, अनेक देवदैवता आहेत, पण देवाची भक्ती करत असताना प्रत्येक देवतामध्ये आपला इष्टदेव शोधणे ही खरी ज्ञा ज्ञानी भक्ती होय. परंतु असं होत नाही. महादेवाचे भक्त पांडुरंगाचा द्वेष करतील, पांडुरंगाचे भक्त दत्तप्रभूचा द्वेष करतील. यामध्ये आपलं अज्ञान पण उघड येतं. माऊलीने याचा विरोध केला की आपण आपली भक्ती सोमवारपासून रविवारपर्यंत दररोज बदलत जाते. आपल्या भक्तीमध्ये एक वाक्यता, एकरूपता नसते. आपण प्रत्येक दिवसागणिक देवाची भक्ती बदलत असतो. माऊली सांगतात, तुम्ही ज्या देवाची भक्ती करताना तोच देव प्रत्येक देवात पाहत चला.
यावेळेस तुमची भक्ती ही सर्वश्रेष्ठ होते. तुम्ही महादेवाचे भक्त असताल ना, मग तुम्ही कोण्याही देवाच्या मंदिरात गेलात तरी तुम्हाला त्या देवामध्ये महादेवच दिसला पाहिजे. कारण आपण जर मुळाची मुळाचा विचार केला तर निर्गुण निराकार परमात्मा परब्रह्म परमात्मा हा एकच आहे. त्याचे सगुण रूप वेगवेगळे आहेत. हे जो जाणतो तो ज्ञानी होय. पण अज्ञानी व्यक्ती माझाच देव श्रेष्ठ, माझाच संप्रदाय श्रेष्ठ या आविर्भावात वागतो आणि मोक्षसुखाला न जाता, जीवनमुक्त न होता चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यात परत पडतो. हे खरे अज्ञानाचे लक्षण आहेत. म्हणून ज्ञानी व्यक्ती व्हायचा असेल तर या अज्ञानापासून दूर व्हावं लागल. ज्याप्रमाणे विटलेला अन्नाचा कंटाळा जसा माणसाला येतो, नासलेलं अन्न जसं ग्रहण करत नाही ना, तसं या अज्ञान लक्षणापासून आपण दूर राहावं आणि भगवंताच्या ठिकाणी आपण भगवंताच्या स्वरूपाला जाणावं आणि भगवंताशी एकरूप व्हावं. त्याचबरोबर माऊली या अध्यायामध्ये मांसाहार करणारा तो सुद्धा अज्ञानीच आहे. जो संतुलित आहार घेतो ना, जो शाकाहार घेतो ना, त्यालाच ज्ञानी म्हणावं, तोच देवाचा खरा भक्त होय. या ठिकाणी माऊली नमूद करतात. रामकृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.